कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेचा एल्गार, राज्यभरात कार्यकर्ते आक्रमक, थेट कृषिमंत्र्यांच्या घरासमोर मशाल मोर्चा. शेतकरी कर्जमाफीचा विषय सरकारच्या गळ्याचा फास होण्याची स्थिती आहे आणि या प्रश्नावर प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी काल कृषी मंत्री आणि प्रशासनाला चांगलं जेरीस आणले. रात्री झालेल्या या आंदोलनाने पोलिसांची झोप उडाली आहे. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलनाची घोषणा केली. त्यांनी शुक्रवारी रात्री नऊला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी मशाल मोर्चा काढण्याचं जाहीर केलं होतं. या आंदोलनाने कृषीमंत्री आणि पोलीस दोघांची सुद्धा चांगलीच अडचण झाली. रात्री नऊला बच्चू कडू यांनी कृषीमंत्र्यांच्या घरावर मशाल मोर्चा काढण्याचे सांगितले आणि यावेळी कृषीमंत्री नेमके कुठे आहेत ही माहिती कोणालाच समजत नव्हती. त्यामुळे सुरुवातीला शहरातील विषयमाळा येथील घराकडे बच्चू कडू यांचा मोर्चा निघाला. नंतर नयनतारा सोसायटीकडे हे सर्व कार्यकर्ते गेले. सोसायटीच्या प्रवेशद्वारावर मशाली पेटवत त्यांनी राज्य शासन आणि कृषी मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दिव्यांगांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो, कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, माणिकराव कोकाटे खाली या आंदोलकांची भेट घ्या या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आणि या परिस्थिती हाताळताना पोलिसांची तारांबळ उडाली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून कृषीमंत्री कोकाटे यांच्याशी कडू यांचे फोनवर बोलणे करून दिले. मात्र याने कडू यांचे समाधान झालेलं नाही. त्यांनी कृषीमंत्र्यांची भेट घेतल्याशिवाय परत जाणार नाही असं स्पष्ट केलं आणि त्यावर कृषीमंत्री कोकाटे यांनी आपण सिन्नर येथे आहोत असं सांगितलं. तेव्हा कडू यांनी आम्ही सिन्नरला येतो असा हट्ट केला. मध्यरात्री घडलेल्या या सर्व वादात प्रशासन आणि स्वतः कृषीमंत्री यांची तारांबळ उडाली. Bureau report, S B N Marathi.